Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रमजान ईदला प्रशासनाचा विसर, नगर शहरातील मुस्लिम समाज आक्रमक. अहिल्यानगरमध्ये रमजान ईदच्या दिवशी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मुस्लिम समाज आक्रमक झाला. कोठला मैदान येथे सामुदायिक नमाज पठणवेळी पोलीस व मनपाच्या दुर्लक्षामुळे असंतोष निर्माण झाला. शांतता कमिटीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला जातो, मात्र यंदा प्रशासनाचा पूर्ण विसर पडल्याने संतप्त नागरिकांनी ईदच्या वेळीच प्रशासन गाफील का असा सवाल केला. मनपा आणि पोलिसांच्या निष्काळजीपणाचा निषेध करत मुस्लिम समाजाने तातडीने जाब विचारला असून पुढील वेळीही अशीच परिस्थिती राहिल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
भाजपा सरकार जो जातिवादी सरकार है, इनका जब से ये इक्तेदार पे आई है, जब से एक ही एजेंडा है कि मुसलमानों को किस तरह तकलीफ दी जाए। कभी ट्रिपल तलाक के नाम पे, कभी बुरखे के नाम पर, और अब जो है तो वक्फ अमेंडमेंट बिल लाकर मुसलमानों को तकलीफ देकर मुसलमानों के साथ में साजिश रची जाने का काम ये सरकार कर रही है। जिस तरह वक्फ अमेंडमेंट बिल सरकार ने लेकर आया है, इससे ये साबित होता है कि मुसलमानों की जो वक्फ प्रॉपर्टी है, इस पर सरकार की काली नज़र है और ये इसीलिए उन्होंने ये काला बिल लाया है। तो इसका निषेध हम अहमदनगर में तमाम समस्त मुस्लिम समाज के तरफ से अहमदनगर ईदगाह मैदान में हमने वक्फ अमेंडमेंट बिल का ये काले कानून का विरोध किया है। और उसी तरह अहमदनगर महानगर पालिका, जो कि अभी Ahilyanagar महानगर पालिका हुई, बड़े बदकिस्मती की बात है कि आज ईद का दिन है और हमेशा ईद की नमाज के बाद में यहाँ एक शांतता कमेटी के लोग आए हुए रहते हैं जो ईद के शुभेच्छा देते हैं। लेकिन आज इस बात का हमें खंत हुआ है कि ना कोई शांतता कमेटी के लोग थे और ना ही हमारे आयुक्त साहब थे। शायद ऐसा लग रहा है कि आयुक्त साहब को महानगर पालिका काम ज़्यादा हुआ है, इसलिए वो यहाँ ईद की शुभेच्छा देने के लिए हाजिर नहीं हुए। शुक्रिया।
आज पूर्ण विश्वामध्ये रमजान ईद ही साजरी करण्यात आली. रमजान ईद म्हणजे सर्वांसाठी प्रार्थना करण्याचं ठिकाण, त्या दिवस सर्वांना शुभेच्छा देण्याचा दिवस असतो. ऐतिहासिक अहमदनगर शहरामध्ये जेव्हापासून नगरपालिकेची स्थापना झाली, म्हणजे स्वतंत्र भारत स्वतंत्र झाल्यानंतरपासून आजपर्यंत जेव्हा केव्हा रमजान ईद असेल, बकरी ईद असेल, तर नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यांच्या वतीने ईदगाह मैदान परिसरामध्ये संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता करण्यात येते. त्या ठिकाणी लोकांना पाण्याची सोय करण्यात येते, त्या ठिकाणी टॉयलेट व्हॅन त्या ठिकाणी उभे करण्यात येते आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी एक स्टेज, एक मांडव त्या ठिकाणी टाकण्यात येतो.
ज्या मांडवमध्ये सर्व जातीय धर्माचे लोक व शांतता कमिटी सदस्य, त्याचप्रमाणे जिल्हा अधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब त्या ठिकाणी उभं राहून त्या ठिकाणी पूर्ण समाज बांधवांना त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात. परंतु यावर्षी अतिशय आम्हाला खंत वाटलं आणि त्या गोष्टीचा मी महानगरपालिकेचा तीव्रपणे आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो. कारण की वर्षानुवर्षे जी प्रथा चाललेली होती, जे सर्व जाती धर्माचं जोडण्याचं काम, हिंदू मुस्लिम एकतेचं जे काम या ठिकाणी होत होता, महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी नागरिकांचा त्या ठिकाणी स्वागत करण्यात येत होतं. आज महानगरपालिकेने एवढा मोठा उपक्रम त्या ठिकाणी टाळलं, ते मुद्दामून टाळलं की कशामुळे टाळलं ते काय मला अजून काय कळलं नाही. आयुक्त साहेबांना माझा प्रश्न आहे, आपण एवढ्या पवित्र दिवशी त्या ठिकाणी ईदगाह मैदानामध्ये दुसरं काही होत नाही, त्या ठिकाणी विश्वासाठी, विश्व शांतीसाठी त्या ठिकाणी प्रार्थना होती, आपल्या भारत देशाची उत्तर उत्तर प्रगतीसाठी त्या ठिकाणी प्रार्थना होती आणि पूर्ण अहमदनगर जिल्ह्याचे समाज बांधव त्या ठिकाणी एकत्र येतात नमाज पठण करण्यासाठी. आणि एवढ्या चांगला उपक्रम आपण यावर्षी कशामुळे थांबवलंय हे आपण लेखी स्वरूपामध्ये आम्हाला या ठिकाणी उत्तर द्यावं आणि पूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीने मी महानगरपालिकेचा निषेध करतो. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.